जेव्हा ज्या ज्या वेळेला संधी मिळते त्या, त्या वेळेला साईबाबांचं दर्शन आम्ही घेत असतो आणि इथून मला असं वाटतं वीस एक मिनटाच्या अंतरावर एवला आहे माझा मतदारसंघ आहे त्यामुळे अनेक वेळा जे आहे बाबांच्या चरणी येणं होतं आणि आज राष्ट्रवादीचं अधिवेशन पण होतं आणि बाबांचं दर्शनही झालं तुम्ही उद्या नाही मी त्यांना सांगितलं होतं कालच काल दोन तास माझ्याकडे प्रफुल्लभाई होते त्यांनी सांगितलं आपण येऊन हजेरी लावून जा त्याप्रमाणे हजेरी लागलेली आहे तुम्ही तुमच्याकडे ती दर्ज झालेली आहे समस्त परिषदेचे अनेक कार्यकर्ते देखील नाराज आहेत आणि चर्चा काय होते त्यांच्याशी संवाद काय होतोय का आमचं संवाद आमचं काम चालू आहे आमच्या सभा मिटिंग चालू आहेत त्या त्याप्रमाणे जे समता परिषदेचं काम मी आज करतो अशातला भाग नाही झाले आता जवळजवळ पस्तीस वर्ष झाली स समता परिषद स्थापन तेव्हापासून आमचं काम राजकीय किती वादळ आली काय आणि शांत झाली काय अप डाऊन पण समता परिषदेचं आणि मागासवर्गीयांचं आमचं काम जे आहे गरिबांचं काम ते आमचं सुरूच असतं पहिल्यांदा असं की दहावी बारावीची जे हॉलटिकीट आहे त्यावर जातीचा उल्लेख आता फुले शाहू आंबेडकरांना मानणारे अनेक जे आहेत राज्यकर्ते आहेतच ना त्यांनी सुद्धा याच्यावर पाहिलं पाहिजे की आपण जसं साईबाबाच्या चरणी आल्यानंतर तिथे जात पंथ धर्म सगळे विसरून सगळे एकत्र येऊन जे आहे दर्शन घेतात त्याप्रमाणे रोजच्या व्यवहारामध्ये सुद्धा आणि सरकारी व्यवहारामध्ये सुद्धा त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे कार्यक्रमाच्या पत्रिकेमध्ये आपण मार्गदर्शन करणार असं आहे आपण भाषण करणार मार्गदर्शन काम आलं बाबांनी सांगितलं बरोबर आहे काय सबरो ठेवा श्रद्धा ठेवा पण श्रद्धेनं काम केल्यानंतरसुद्धा जर कोणी आपल्याबरोबर अश्रद्ध पद्धतीनं बघत असेल तर काय करावं घेतल्यानंतर बा बाबांच्यावर तर आमचा विश्वास आम आहे बाबांची आमची नाराजी बाबांच्या विरोधात अजिबात नाही असण्याची शक्यता सुद्धा नाही त्यांनी जे आहे सगळ्यांना त्यांना नमस्कार करायला मिळालो लाडकी बहीणचा एक विषय आहे ज्या आहे, आहे महिला अपात्र आहेत आता जे आहेत राज्यकर्ते आहेत इथे जवळपास त्यांना विचारून घ्या